हेलो गाइस, अभी हम निकल गए नाशिक वनी माता सप्तशृंगी के दर्शन करने के लिए. आता रात्रीचे 2 वाजले आहे. आम्ही गॅस टाकण्यासाठी थांबलो होतो. आता हा एरिया बघा, पिंपळगाव भागामध्ये आहे आम्ही. मित्रांनो, आता निफाड या गावामध्ये आलो आहे. आता अवघं सप्तशृंगी आईचं मंदिर इथून 30 किलोमीटर अंतरावर राहिलं आहे. आता CNG टाकण्यासाठी थांबलेलो होतो आम्ही इकडे. आता CNG टाकला आहे. आता 30 किलोमीटरचं अंतर बाकी आहे वणी गावाला. सप्तशृंगी गडावर पोहोचणार आम्ही. मग बाकी तिथे गेल्यावर मग तुमच्याशी कनेक्ट होतोच. चला, बाय, टेक केअर.
मित्रांनो, पावसाच्या वातावरणामध्ये या डोंगरावरती खूप सारा फॉग, धुई जमा होते.
तो मग पट्टे म्हणून ते चालतं पुढे, पट्टे बी ना तिकडे.
गाडीच्या आरपार काहीच दिसू शकत नाही आणि खूप धुई जमलेली आहे अशा वातावरणामध्ये.
पट्टे.
तर रात्रीचे 3:30 वाजले आहेत. आता आम्ही गडावर पोचलो आहे.
काही दिसना नाही ना, एकदम धुई पडलेली आहे, पूर्ण विजिबिलिटी झिरो आहे, पूर्ण धुवाधार झालेलं आहे, काहीच दिसणार नाही.
खूप भयंकर अशी थंडी आणि रुमझुम पाऊस आणि खूप धुई पसरलेली आहे. फॉग अतिप्रमाणामध्ये आहे.
मंदिर सुद्धा हे वरती मंदिर आहे पण दिसतच नाही, एकदम इतकी धुई पसरलेली आहे सगळीकडे. रुमझुम रुमझुम पाऊस सुद्धा चालू आहे, काहीच दिसणार नाही. समोरचं विजिबिलिटी एकदम झिरो आहे, झिरो विजिबिलिटी. एकदम सुहावना मौसम आहे, एकदम लुभावना मौसम, व्हेरी नाईस. फुल धुई फुल धुई जमलेली इकडे, काही सुद्धा दिसत नाहीये. समोरची गाडी सुद्धा लाईट लावून सुद्धा समोरचं विजिबिलिटी एकदम झिरो आहे, पूर्ण झिरो आहे. वरती गडावरती सुद्धा मंदिर दिसत नाही. सध्याचे 4 वाजता आहे सकाळचे, इतकी अंधाधुंद धुई पसरलेली आहे, एकदम वातावरण एकदम माहोल गजब वातावरण आहे.
तर मित्रांनो, तुम्ही सप्तशृंगी गडावर दर्शनासाठी जात असाल तर पावसाळ्याच्या वातावरणामध्ये इथे खूप धुळी जमते हे लक्षात असूनच तुम्ही गडावर जावे.
काय क्लायमेट झाले यार, जबरदस्त. जसं काही उटीमध्ये आलंय असं भास होतोय.
तरीसुद्धा मित्रांनो, तुम्हाला Adventure ची जर इच्छा असेल तर या गडावरती येऊन तुम्ही ती पूर्ण करू शकता. इथे बघू शकता तुम्ही सर्वत्र एकदम धुळी पसरलेली आहे.
फुल धुई, एकदम फुल धुई, फुल झाड.
मित्रांनो, इथे आल्यावर तुम्हाला काश्मीरची अनुभूती नक्की होईल. असं वाटेल की जसं जम्मू काश्मीरमध्येच आहेत. तर बघू शकता मित्रांनो, रात्रीचे 5:30 वाजले, सकाळचे 5:30 वाजलेत आणि सगळीकडं थंडगार वातावरण आहे. अशा वातावरणामध्ये आम्हाला इथे रूमसुद्धा मिळाली नाही, म्हणून आम्ही बाहेर गाडीमध्येच रेस्ट करत आहोत. आणि हे सगळे सकाळचे वातावरण, दुकान वगैरे बंद आहे. आता 9 वाजता, 4 वाजता, सॉरी 5 वाजता आता आरती असते.
दोस्तो, तुम्ही बघू शकता आम्ही या कुंडावरती आंघोळीला आलेलो आहे. असं मान्यता आहे की इकडं दर्शनासाठी आले की या तलावामध्ये आंघोळ करावी आणि नंतरच देवीच्या दर्शनासाठी जावे अशी मान्यता आहे. तर बघू शकता या तळ्यामध्ये आणि सर्वत्र कशी धुकी पसरलेली बघा, सगळीकडे अंधाधुंद धुई पसरलेली आहे.
आता मित्रांनो, सकाळचे 6 वाजत आहे. आता तुम्ही बघू शकता की या धोबी घाटावरती कसा नजारा आहे.
विजिबिलिटी एकदम झिरो.
नेहमी या धोबी घाटावरती फुल पहिल्या पायऱ्यापर्यंत पाणी असते, फुल भरलेलं.
बघा,
आता पण इथं पाणी कमी आहे. सर्वत्र लोक आता एवढ्या थंडीमध्ये सुद्धा या गार पाण्यामध्ये लोक डुबक्या मारत आहे आणि आनंद घेत आहे Adventure चा, वातावरणाचा.
दिसत नाही.
तर खूप मस्त वातावरण आहे, काश्मीरी गुलाबी वातावरण झालेलं आहे. लोक एन्जॉय पण करतात आणि भक्ती भावामध्ये डूब. हे बघू शकता धोबी घाट, धोबी घाटाचा बोर्ड लावलेला आहे. आणि हा पलीकडचा वातावरण घाटी वातावरण आहे, जसे मोठे मोठे पहाड, दरी आणि त्यामध्ये अंधाधुंद धुई आहे. तिकडे अशा वेळेला जाणे थोडं रिस्की असू शकतं, कारण पुढचं काही दिसू शकत नाही, कुठं खड्डा असू शकतो, काही असू शकते, काही असू शकतं. आणि हे पाणी आहे, या पाण्यामध्ये आंघोळ केली की असं मान्यता आहे की पवित्र होतं माणूस, सगळे दुःख दर्द इथे धुतल्या जातात. तर
खूप गार वारा सुटलाय, खूप थंडगार वातावरण आहे. बघू शकता पाणी. काश्मीरला सुद्धा असं वातावरण नाही राहणार असं तलाव आहे. या तलावामध्ये आंघोळ करण्यासाठी हा धोबी घाट आहे. हे जे आहे ते डोंगराळ भाग आहे, खोल दरी आहे. बघू शकता की ती धुळी पसरलेली आहे, काहीच दिसत नाही. असं वाटतं की त्याच्यात आग लागली आहे. झाली का? आंघोळ करण्यासाठी तलाव आहे, या तलावातून आंघोळ करून देवीच्या दर्शनासाठी जावे लागते. बघू शकता.
मित्रांनो, 8 ते 10 फूट असा खोल हा कुंड आहे. फुल पाणी भरलेले असताना इथे मधी जाण्याची परमिशन नसते. या कुंडामध्ये आता सध्या खडकाळ आहे, खूप पाणी कमी झालेलं आहे. त्यामुळे आम्ही खाली उतरून कुंडाचा खाली उतरण्याचा आनंद घेत आहोत. माझा मुलगा आणि मी पाण्याचा अनुभव घेत आहे आणि या पाण्यामध्ये आंघोळ करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु खूप थंडी असल्यामुळे हिंमतच होत नाही या आंघोळ करण्याची. आता बघतो, आंघोळ तर करावीच लागेल. बघू शकता आजूबाजूला लोक कसे आपली आपली जी मांग आहे, मन्नत आहे ते घेऊन येतात, इथे आंघोळ करतात आणि नंतर देवीच्या दर्शनासाठी जातात. हा हा खूप गार पाणी, अरे बाप रे बाप, खूप गार आहे, खूप गार, बर्फासारखे पाणी आहे. तरीसुद्धा मुलाला मी हातपाय धुतले मुलाचे आणि मी सुद्धा याच्या झाल्यानंतर मी सुद्धा आंघोळ करणार. आता आम्ही शुद्ध झालो आहोत. आता वातावरणाचा मजा घेत घेत दर्शनसुद्धा, माझा मोठा मुलगासुद्धा आंघोळीसाठी आला आहे, परंतु त्याची पण डेअरिंग होत नाही आहे आंघोळ करण्याची.
आता बघ तो दादा कसा तिथं कर ना.
तरीसुद्धा आंघोळ तर करावीच लागणार आहे. बघू शकता सगळीकडे कसं थंडगार वातावरण आहे, थंडीगार हवा सुटलेली आहे. परंतु बरेच लोक आपले आपले मन्नत घेऊन आल्यामुळे ते आंघोळ करतात एवढ्या थंडीच्या वातावरणात सुद्धा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे,
बघा कसे डान्स करतायत, चिल्ड्रन्स पार्टी एन्जॉय करताय वातावरणाला सुद्धा.
अरे बापरे, अरे बापरे.
लहाना तर फर्स्ट टाईम आला आहे बाहेर आणि खूप एन्जॉय करत आहे, या क्लायमेटचा आनंद घेत आहे.
कुठं चालले, कुठं चालले, कुठं चालले?
घाटावरती फिरतो इकडे तिकडे बागडत. <laughs> मुलं खूप एन्जॉय करतात मित्रांनो अशा वातावरणामध्ये.
पकडा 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 पकडा.
जर आपल्या फॅमिलीला कुठे ॲडव्हेंचरचा मजा द्यायचा असेल, थंडगार ठिकाणी न्यायचं असेल तर सप्तशृंगी गड हा खूप चांगला पर्याय आहे.
अरे पकडा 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 पकडा.
इथे पावसाळ्याच्या वातावरणामध्ये तुम्हाला काश्मीरमध्ये आल्याचा अनुभव होईल व तुमचे दर्शनसुद्धा होईल.
रिक्की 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 रिक्की.
तुमच्या मनोकामना सप्तशृंगी आई पूर्ण करेल आणि या क्लायमेटमध्ये आपल्या फॅमिलीचा आनंदसुद्धा द्विगुणित होईल हे नक्की आहे. मात्र बघू शकता तुम्ही.
दोस्तों, आप देख सकते हैं हमारा सब नहाना धोना, आंघोळ वगैरे सर्व काही झालेली आहे. आता बघा थोडीफार धुई पण कमी झालेली आहे. आता व्हिजिबिलिटी सुद्धा व्यवस्थित झालेली आहे. बघू शकता इकडचे सप्तशृंगी गडावरचे वातावरण. अजून सुद्धा सप्तशृंगी गडावर जे मंदिर आहे ते इथून सुद्धा अजून सुद्धा दिसत नाही, बघू शकता बघा.
मित्रांनो, मी व्लॉग बनवणं सुरू केलं आहे, तरी आपला सपोर्ट असू द्या. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि होऊ शकेल तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळेल आणि मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल.
बघू शकता मित्रांनो, वणी सप्तशृंगी गडाचा व्ह्यू पॉइंट किती सुंदर आहे. एकदम सुरेख असा अनुभव होतोय, जसं की काश्मीरमध्ये आलोय, काश्मीर घाटामध्ये आहे. एकदम मस्त वातावरण आहे, फॉग्स आहे.
मित्रांनो, या गडावर आल्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या प्रकारच्या इच्छा पूर्ण होतील.
बघा या डोंगराची सुंदरता बघा, नैसर्गिक सुंदर्याचा अनुभव घ्यायचा असेल तर वणीच्या सप्तशृंगी गडावर जे अलौकिक सौंदर्य आहे ते बघण्याजोगे आहे मित्रांनो.
Adventure ची इच्छा पूर्ण होईल, दर्शनाची इच्छा पूर्ण होईल व तुमच्या फॅमिलीला कुठं टुरिस्ट प्लेसवर, चांगल्या प्लेसवर नेण्याची इच्छासुद्धा पूर्ण होईल आणि एकदम चांगल्या वातावरणामध्ये येऊन तुम्ही चांगल्या कमी पैसे खर्च करून इथे आपली जास्तीत जास्त आनंद मिळवण्याचा हा एक बेस्ट पर्याय आहे.
बघा फॉक्स वगैरे आहे. आपल्याला असा अनुभव जसं काही तुम्ही एखाद्या स्वर्गात आले. स्वर्गाची अनुभूती घ्यायची असेल तर सप्तशृंगी माताच्या गडावरती हा अनुभव आपला.
तरी एकदा तरी <clears throat> वणी सप्तशृंगी गडावर या आणि एन्जॉय करा.
मित्रांनो, वणीगडाच्या समोरच्या ज्या धोबी घाट आहे, त्या धोबी घाटाच्या समोर जे hillstation आहे, जे व्ह्यू पॉईंट आहे, एक असं धर्तीवरती दुसरं जन्नतच आहे असं प्रतीत होतं. इथे बघा कसं जे धुंद आहे ती धुंद उडते आणि दरी आहे, खोल दरी. आपल्याला एक हिल स्टेशनचा रोमांच आणि मजा घ्यायचा असेल ना तर वणीगडावर यायला विसरू नका. खूप एन्जॉयबल वातावरण आहे. आणि आता या जून जुलैच्या महिन्यामध्ये जर का तुम्ही येता तर इथे तुम्हाला खूप सारा फॉग्स आणि खूप मनमोहक वातावरण बघायला मिळू शकते. तर बघा मित्रांनो, किती सुंदर वातावरण झालं इकडे. इतकं सुंदर वातावरण झालंय की तुम्हाला इथनं जाऊ सुद्धा वाटणार नाही. इतकं प्रसन्न वातावरण आहे की काश्मीरला गेल्यासारखं तुम्हाला वाटेल.
तर आता पूर्ण फॅमिली आंघोळीसाठी आली आहे. आंघोळ वगैरे करून गडावर दर्शनाला जाण्याचा आमचा वेळ झाली आहे.
जाय ना तिकडे.
बघू शकता आमची पूर्ण फॅमिली एकमेकांचे पाय धुवत आहे. अशी मान्यता आहे की आशीर्वाद मिळतो. आणि मित्रांनो, तुम्ही पलीकडच्या साईडला बघू शकता, असं म्हणतात की इथे अंगामध्ये येतं कुणाकुणाच्या, तेच इकडं तुम्हाला बघायला मिळेल की तिकडे पलीकडे तुम्ही बघू शकता.
शूटिंग आहे डायरेक्ट. नाही नाही, माझ नका, माझे बस.
हे आमचे भाषे साहेब, माझी मुलगी, ताई, दाजी. आणि हे बघा मित्रांनो, इथे एका महिलेच्या अंगामध्ये आलंय असं बोलतात. कशी पाण्यामध्ये स्वतःला इतक्या खोल पाण्यात सुद्धा ती स्वतःला तिच्या अंगात आलंय आणि ती सैरावैरा करते, बघू शकता. अजून सुद्धा असं काही होतंय मित्रांनो.
आता बघा मित्रांनो, मंदिराची व्हिजिबिलिटी धुक्यांमध्ये कसं मंदिर पूर्णपणे झाकलं गेलेलं आहे. आता सकाळचे 9 वाजता आहे तरी सुद्धा धुक्यांचं प्रमाण बघा किती, खूप सुंदर वातावरण आहे. मित्रांनो, रोपवेसाठी तिकीट घर आहे. या गडाला रोपवेनी वरती जाण्यासाठी हे तिकीट घर आहे. इथून 110 रुपयाचं तिकीट कलेक्ट करावं लागते. 110 रुपयामध्ये एक जण रोपवेनी जाता येते. आता बघा आम्ही तिकीट काढणार. मित्रांनो, रोपवेचं तिकीट घेतलंय. हा हे घ्या, जा. हा येणं जाणं.
मित्रांनो, आपण दर्शनाला जात असाल, आपल्या फॅमिलीमध्ये वयस्कर म्हातारे वगैरे असतील किंवा लहान लेकरं असतील व प्रेग्नेंट महिला असतील तर रोपवेचा पर्याय हा खूप छान पर्याय आहे. अवघ्या एका मिनिटाच्या आतमध्ये आपण मंदिराच्या गाभाऱ्यात देवीच्या दर्शनासाठी आपल्या वयस्कर लोकांना नेऊ शकतो व टायमाची पण सेविंग होते व त्यांच्या हेल्थचीसुद्धा काळजी होते.
तुमच्याजवळ राहू दे ते,
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, आपल्यालासुद्धा टेन्शन फ्री होऊन आपण रिलॅक्समध्ये जाऊ शकतो.
जा.
आपल्याला जर कधी पायऱ्याने जायचं असेल तर पायऱ्याने, अन्यथा रोपवेचं ऑप्शन पण. सकाळचे 9 वाजले आहे तरीसुद्धा मंदिराच्या अवतीभोवती खूप सारी धुई आहे, विजिबिलिटी पण कमी आहे. आता हा मार्केट एरिया हळूहळू ओपन होत आहे, दुकाने वगैरे उघडत आहे. प्रसादालय, प्रसादाचे दुकानं, पेढ्याचे दुकानं, खिलोण्यांचे दुकाने आहे, खिलोणे आहे. त्यानंतर तुमचे गिफ्ट गॅलरीज आहे, टॉयज आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे खिलोणे सर्व काही इथे आपल्याला मिळून जाईल.
दोस्तो,
तर आता फायनली मंदिराच्या पायथ्याशी आलोय.
हे मंदिराजवळचं
आता मंदिरात प्रवेश करत आहोत. पायऱ्यांजवळ आलोय. हा बाहेरचं दुकान आहे, महिषासूर मंदिर आहे.
प्रवेशासाठी आलोय आपण.
महिषासुराला मारल्यानंतर देवीवरती जाऊन विश्राम करते अशी मान्यता आहे.
महिषासूर.
हे नारळ वगैरे फोडण्याचे यंत्र आहे. पाण्याची व्यवस्था वगैरे केलेली आहे इकडे. हे बाहेर लावलेला डिस्प्ले, आरती चालू असताना आपल्याला बाहेर डिस्प्लेवरती त्याचा दर्शन घेता येते. जवळपास 350 ते 400 स्टेप्स आहे पायऱ्या. पायऱ्या चढत आपल्याला मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत प्रवेश करता येते. खूप सारे भाविक दर्शनासाठी आलेत आणि पायऱ्यांनी आपला आपला प्रवास मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत करत आहेत व दर्शन घेऊन तृप्त होत आहेत. विलोभनीय मनमोहक असे वातावरण मंदिराच्या अवतीभोवती झालेले आहे.
दोस्तों अभी कुछ ही स्टेप्स चढ़ रहे हैं, तो
मी आणि फॅमिलीसुद्धा या पायऱ्यांनी जात आहे. बाकी आई आणि लहान मुलांना मी रोपवेनी पाठवलं आहे.
काही स्टेप चढलोय तर दम लागलाय. आणखी 300-350 स्टेप चढायच्या बाकी आहेत.
आता आम्ही बाकीचे काही लोक जे पायऱ्यांनी जाऊ शकतात ते पायऱ्या चढून वरती जात आहे.
आपण बघू शकता.
स्टेप बाय स्टेप तुमच्याशी मी कनेक्ट होतच राहील व तुम्हाला या सर्व प्रवासाची माहिती व मंदिराचे दर्शन, देवीचे दर्शन तुम्हाला मी करवीन. तुम्ही माझ्यासोबत असेच राहा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला फॉलो करा, हे व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघू शकता मित्रांनो, इथे पायऱ्यांनी जाताना राम लक्ष्मण सीताची प्रतिकृती आहे.
अभी दोस्तों कुछ ही स्टेप्स ऊपर आए हैं.
आता हे खालचं मार्केट व गाव आहे डोंगराच्या वरचं.
यहाँ से आपको ये नीचे का नज़ारा दिख रहा है,
इथे खालून आम्ही आता जवळपास अर्धा प्रवास केला आहे, अर्ध्या पायऱ्या पार केल्या. हे तुम्ही बघू शकता वरतून खालचा नजारा खूप सुंदर असे वातावरण दिसत आहे.
बड़ा ही सुंदर है, ये पूरा गांव है, पूरा मार्केट है नीचे.
वरतून आपल्याला सर्व डोंगराची पाहणी करता येऊ शकते.
जय.
खूप दम लागला आहे, असा थकवा जाणवत आहे खूप सारा.
बहुत सांस
इथे बघू शकता दत्तात्रेयाची मूर्ती आहे. आता अवघं काहीच पायऱ्या राहिल्या आहेत. भाविक स्टेप बाय स्टेप जिथे जिथे देवांचे मंदिर येतात छोटे मोठे, ते दर्शन करत वरती जात आहे. आता मित्रांनो गाभाऱ्यात आम्ही आलोय. इकडे खूप सारे बॅरिकेड लावलेले आहे. स्टेप बाय स्टेप झिगझॅग करत मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत प्रवेश करता येतो, कारण काही दिवसांमध्ये इथे खूप गर्दी जमा होते, त्यामुळे हे सगळी व्यवस्था करावी लागते. बघू शकता मित्रांनो, आता मी मंदिराच्या दर्शनाच्या रांगेमध्ये उभा आहे आणि हळूहळू हळूहळू आम्ही पुढे सरकत आहे. जसे जसे पुढं सरकत आहोत तसं तसं देवीच्या दर्शनाची आतुरता वाढतच आहे मित्रांनो. आणि बघू शकता ही आमची फॅमिली आहे, सगळे लाईनमध्ये शिस्तीनं आपल्या दर्शनाची वाट बघत आहे.
कुठून आले तुम्ही दर्शनाला? <laughs> आम्ही आलो पायऱ्याने, आल्या स्टेप्सनी. हा कुठं ठेवलंय?
आई आमच्या पहिले येऊन वरती लाईनीमध्ये उभी आहे. बघू शकता मित्रांनो किती उत्साहित वातावरण आहे. लोक इथे देवीच्या दर्शनासाठी खूप उत्साहित आहे व आपल्या आपल्या दर्शनाची वाट बघत आहे. इकडे जे वानर आहे, माकडं आहेत मित्रांनो, ते माकडं सुद्धा येतात व जे काही भाविक त्यांना खायला देतील ते खातात. पण इथलचे जे वानर आहे ते भाविकांना परेशान करत नाही, ते जे देतील ते प्रेमाने घेतात व खातात. देवींचा आशीर्वादच आहे त्यांना. आता मित्रांनो या दिवसामध्ये गडाचे काम चालू आहे डागडुजबीचे, कारण वरतून काही दगड कोसळणे, कारण डोंगराच्या एकदम डोंगराच्या वरती व मधोमधी हे मंदिर असल्यामुळे या इथे पाणी पावसामध्ये दगडं वगैरे पडतात वरून, त्यामुळे आता इथे जरा काम चालू आहे, मंदिराचे रिनोव्हेशन चालू आहे. आणि हे बघू शकता माकडं कशी आपले प्रसाद दिलेला खातात. तर हे भाविक बघा मित्रांनो, देवीची जी श्रृंगार चालू आहे, पंडितजी त्यांचा श्रृंगार करत आहे.
दर्शन झाले का?
आता आमचे दर्शन झाले, दर्शन होऊन आम्ही बाहेर थांबलोय.
दर्शन झाले का? कसं वाटलं दर्शन घेऊन? झालं का दर्शन? हा सप्तशृंगी आईला काय मागितलं पण? हा कसे वाटले मग सप्तशृंगी आईचे दर्शन? एकदम छान, मनमोहक
वर सगळे उभं आलो नाही काही.
नाही, एकदम प्रसन्न मूर्ती आहे ना, असं वाटतं साक्षात देवी आपल्याकडे बघते आहे की नाही. कसं वाटतंय बघ वातावरण, मस्त वातावरण आहे ना एकदम फर्स्ट क्लास. हे बघा, हे सगळं खाली मार्केट आहे, पेढा वगैरे प्रसाद वगैरे भेटते बघा. आहे का? लिफ्टच्या पहिले निघेल होते ना, मग लिफ्टच्या पहिले निघेल होते, त्याच्यामुळे लिफ्ट मागून आली.
तुम्ही तिकडून गेले ना, मी आलो नाही इकडून.
हा
दर्शन करत चाललो मी तरी.
लिफ्ट काय आहे, लिफ्ट स्लोमध्ये जावर ते भरत नाही तोवर निघत नाही ती. आपण सणासण निघून आलो
नाही ते गाडीवानी रे तो भरत नाही तो
मग त्याच्याजवळ पॅसेंजर तर होत नाही तोपर्यंत. जरा दमादमाने चाला, इकडं पाय सडकाचं भीती आहे. पावसाळ्यामध्ये ही सगळी ज्या स्टेप्स आहे ते चिकन झालेल्या असते, त्यामुळे इथं सावकाश चालणं आवश्यक आहे, नाहीतर पाय सटकून इजा होण्याची भीती असते. हे बघा किती छान वातावरण आहे इकडे, मस्त एकदम धुकं वगैरे.
ही 9 वाजेची देवीची आरती चालू आहे. दुर्दैवाने आम्ही लवकरच खाली येऊन गेलो. आम्ही आल्यानंतर ही आरती चालू झाली, अन्यथा हे खूप नशीबवान लोकांना ही आरती लाभते. 9 वाजेची आरती आहे. आता बघू शकता आम्ही खाली आलेलो आहे, एंट्री गेटजवळ आहे मार्केट बघा.